हे बघा आपण आता कुठं,
अगं मला लागले.
हे बघा हे आमच्या मेहुणे आहेत. तर हे बघा हे बहिणीच्या मुली आहेत त्या. तर आता आपण इकडं नडशीला आलेलो आहे.
अगं आमचं जाईल कुठे मी मग युट्यूबला
हे बघा सगळ्यांचं कसं हसायचं चाललंय बघा.
व्हिडिओ टाकायला लागले.
हे बघा मिस्त्री इकडे झोपले तर सर का मिस्त्रीनं दाखवते.
नकोय.
हे बघा मिस्त्री इथं झोपले तर बघा आंबा खायचा चाललाय मिस्त्रीचा. मिस्त्री जरा बोला की.
अगं एक दोन मिनिट.
आंबा खायचं चाललंय, आंबा गोड आहे, आंबा करून दे.
हे बघा हे माझ्या मावास बहिणी आहेत त्या, मावशीच्या मुली.
मेवणीच्या घरी आलोय, मेवणीने जेवायचं तर ती म्हणजे उपाशी लावायला लागली.
ते जाईल.
नाही नाही तुम्ही खिचडी खाऊन आलाय, खोटं बोलू नका. तर बघा हे आपल्या दिदीच्या साखरपुड्याला यायला लागली ती, तर येताना जरा गाडीवरनं पडली बघा.
मला
हे बघा दोन होटाळा तिच्या टाकं पडल्या.
आता टाकते युट्यूबला.
तर तर हे बघा.
ए नकोय.
गप गे.
हा
कणकी जरा. ती मध्ये हसाय तर लागली, कुठे लागले ना?
चला ना. ए, चला ना.
हा?
नवरा जरा दारू प्यायचा म्हणावा, त्यामुळे पडली म्हणते.
नगा हे नगा नगा नगा. तर हे बघा हे आमचं मेहुणा इथं मेहुणा.
ए थांबा, एवढं खायले ती. जाईल चौपट जाईल. त्यांचे मित्र सुद्धा त्यांना बोलून दाखवले माझा व्हिडिओ.
अरे
काय चालतंय ग ते टायर मागणं उड्या हाणायला लागलं, हिचं वजन होतं लागली गोड्याने कुठे उड्या हाणायला.
ए, ह्यात यायला पडलेलं.
हो बोला बोला बोला, तुमचं मनोगत व्यक्त करा.
हा. ते दिवशी ते दिवशी पडल्यावर तर लय हसू आलतं, परी आणि जास्त शिव्या देईल म्हणून हसलो नाही.
बायकोने आम्ही आवळून धरलं ना मागच्या मागं पडली.
बाबा म्हणले सारखं झोपत झालाय म्हणले.
माणसं काय म्हणली मग तुम्हाला?
हा?
मग काय
हा
ते नाही, ती काय म्हणली वा, मलाच लागले असं असं करायला ती मलाच.
काय हे मा
आता ह्या काही लेकरं पडली नाही, हिनं देवा आपला अंग सुट सोडून दिलं त्या पाण्यात, म्हैस कशी पडते का तसं सोडलं तिनं.
हा, तुम्हाला त्या माणसाकडून पैसे काढायला होते.
अगे सारखी
कुठं त्याला एक रुपया मागितला नाही, त्याच बिचाऱ्यानं दिला आम्हाला.
माणसं चांगली आहे ती. काय काय दुनियेत माणसं चांगली आहे
गरीब गरीब मनुष्याला म्हणून दिलं,
हा
ती.
एखादा कडू असं तर
दवाखान्यात तसंच गेला.
हजार बाराशे रुपये हिनं दिलं, बाराशे रुपये दिलं. आम्ही नकच मग मी तर झोपलोच होतो.
त्यांना तर माहिती नाही दिलेलं. नेलं त्यानंच केलं सगळं.
सगळं त्यानंच केलं.
हे बघा ही मधल्या भावाची बायको आहे.
ही माझ्या मेवणीच बायको बघा, बघा ही मेवणी माझ्या मेवणीच बायको शेंगा वाजून ती म्हणले की आणून दिले, पण हिनं काय दिलं नाही.
सर कसं तू हे बघा हे. हा होय ना. हा बोला बोला. हा मनोगत व्यक्त करा. हा
बघा नुसतं हिनं बोलवलं पण हिनं काय सुद्धा दिलं नाही.
हा
म्हणजे मटण खायला या आणि उपाशी लावा लागली म्हातारी.
मिस्त्री तुमचा सोमवार आहे एवढं लक्षात ठेवा.
अहो पण काल बोलवायचं, पण उद्या बोलवायचं.
होय का?
हम्म
बरं.
चला म्हणलं तरी पण नका आम्हाला.
तुम्ही आज सोमवार गाठून का आला?
हम्म
हे बघा ही माझी मधल्या भावाची बायको आहे.
चला की मी आणतो, काय तिच्या पैसे एवढं,
तर त्यांनी वरती जाऊन
हे आपलं वेगळं आहे.
तिची परिस्थिती जरा नाजूक
शेंगा बिंगा भाजून दिल्या जरा
नाही ना,
आहे,
सोमवार होता म्हणून.
परिस्थिती नाजूक नाही, हाताने केले ह्यांना.
मग हे बघा ही बारक्या बहिणीची मुलगी आहे.
तिची परिस्थिती नाजूक आहे. तिला आल्यापासून कशाची मदत झाली?
हे बघा थोरली मुलगी आहे बघा ही.
कसं मोठं हो,
काय तुम्हाला पाहिजे ते आणू.
हं. हां हां काय नाही काय नाही तुमचा व्हिडिओ आता टाकते युट्यूबला सगळं.
चेष्टा.
आता हे तुमचं दिसतंय, आता हे चेहरा आहे ना समोर दिसतं सगळ्यांच्या.
हां.
हे काय तुम्ही.